नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. पुण्यातील मध्यवर्ती भागात असलेलं ससून रुग्णालय हे नेहमीच चर्चेचा विषय असतं. ससून रुग्णालयाला एक दैदिप्यमान असा इतिहास आहे. अठराशे सदुसष्ट साली भारतात आलेले सर्वात प्रतिभावंत उद्योगपती डेव्हिड ससून यांनी या रुग्णालयाच्या उभारणीला हातभार लावला. त्यांनी सुमारे त्या काळी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची देणगी दिली. डेव्हिड ससून यांनी दिलेल्या देणगीतून हे रुग्णालय उभे राहिलं. रुग्णालयाची इमारत ही बेसॉल्ट आणि ग्रे ट्रेप दगडाचा वापर करून दुमजली विक्टोरियस गॅथिक या वास्तुशास्त्रांच्या नियमानुसार बांधली गेली आहे. या संपूर्ण रुग्णालयाच्या बांधकामाचा खर्च तीन लाख दहा हजार साठ रुपये त्या काळी झाला. ससून रुग्णालयाच्या इमारतीची रचना हेनरी क्लेअर विल्किन्स यांनी केली. हेनरी हे स्वतः ब्रिटिश लष्करी अधिकारी होते आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी अंतर्गत वास्तुरचनाकार म्हणजेच आर्किटेक्ट होते. आता आपण जाणून घेऊया या इमारतीच्या वास्तुशास्त्राविषयी. या रुग्णालयाच्या इमारतीच्या नैऋत्य कोपऱ्यात एकशे वीस फुटांचा एक मोठा घड्याळाचा बुरुज आहे. तसेच रुग्णालयामध्ये पाहण्यासाठी मोठे कुंडही बांधले आहेत. रुग्णालयाच्या इमारतीचं एकूण क्षेत्रफळ दोनशे सत्तावीस गुणिले पन्नास एवढं आहे. रुग्णालयाची इमारत ही प्रशस्त आहे. सध्याच्या परिस्थितीत तळमजला हा उत्तर आणि दक्षिण असा विभागला गेलाय. त्यात दोन पुरुष, दोन महिला वॉर्ड आणि सिव्हिल सर्जन तसेच निवासी वैद्यकीय अधिकारी यांच्या कार्यालयीन खोल्या आहेत. पहिल्या मजल्यावर महिला आणि मुलांसाठी वॉर्ड आहेत. या इमारतीत ऑपरेशन थिएटर आणि एक्सरे विभागही आहेत. बारा जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी पहिल्या मजल्यावर एक छोट्याशा खोलीत ब्रिटिश सर्जन कर्नल मॅडॉक यांनी महात्मा गांधींवर ऑपरेटेक्सची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली. ससून रुग्णालयाच्या आवारातच तत्कालीन पारशी बळीरामजी जीजीभॉय व डेव्हिड ससून यांच्या मदतीला अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहिले वैद्यकीय महाविद्यालय बांधण्यात आले, ज्याला बी जे मेडिकल असे नामकरण करण्यात आलं. एकोणीसशे शेहेचाळीस साली बी जे मेडिकल कॉलेजला पूर्णतः वैद्यकीय महाविद्यालयाचा दर्जा देण्यात आला. दोन हजार अकरा मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला रुग्णालयाच्या इमारतीत न वापरला जाणारा तळघर बोगद्याचा शोध लागला. पुणे महानगरपालिकेने रुग्णालयाला प्रथम श्रेणी ऐतिहासिक वस्तू म्हणून प्रमाणित केलं आहे. आजपर्यंत ससून रुग्णालयाने शासकीय अधिपत्याखाली रुग्णालयाची सेवा समर्पित भावनेने केली.
पण सध्या ससून रुग्णालय काही वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आहे. पुण्यात मध्यंतरी पकडले गेलेले अंमली पदार्थ आणि त्या अंमली पदार्थांचा मास्टरमाइंड ललित पाटील यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार चालू होते. त्याचबरोबर कोरेगाव पार्क अपघातातील दोषी वेदांत अग्रवाल यांच्या रक्ताचे नमुने हे ससून रुग्णालयातील एका डॉक्टरने बदलले, हे चौकशी केल्यानंतर सिद्ध झालं. ससून रुग्णालयात इतरही सरकारी बऱ्याच चाचण्या होतात. तसेच आर्थिक दुर्बल घटकांना ससून रुग्णालयात अत्यल्प दरात उपचार करता येतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.